नाशिकच्या जेल रोड भागातील भारतभूषण सोसायटी येथे दिवसाढवळ्या धाडसी दरोड्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. आज सकाळच्या सुमारास एसी रिपेअरिंग करण्याच्या बहाणा करून हेल्मेट घातलेले दोन इसमांनी रामदास गोविंद पगारे यांच्या घरात प्रवेश केला आणि त्यानंतर अजून दोन तरुणांनी बंदुकीसह घरात शिरकाव केला. रामदास पगारे आणि त्यांची सून नीलम संदीप पगारे हे दोघेच घरात होते. नीलम यांचे पती संदीप पगारे, आई प्रमिला, भाऊ शेखर आणि त्याची पत्नी रोहिणी पगारे हे सर्व कामानिमित्त बाहेर गेले होते. दरोडेखोरांनी सोने, नाणे आणि पैशाची विचारणा केली, परंतु आमच्या घरात तुम्हाला काहीच मिळणार नाही, सर्व बँकेत असल्याचे सांगितल्यावर दोघांनीही तोंडाला पट्ट्या बांधून मारहाण करण्यास सुरुवात केली. तसेच बाथरूममध्ये कडी लावून कोंडून ठेवलं. चोरट्यांनी संपूर्ण घर तपासले, परंतु त्यांच्या हाती कपड्यांव्यतिरिक्त काहीच मिळालं नाही. जाता जाता एका चोरट्याने हेल्मेट गेटवर लावलेले आढळून आले आहे. दिवसाढवळ्या झालेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलेलं आहे.
नाव रामदास गोविंद पगारे. मी भारतभूषण हाऊसिंग सोसायटीमध्ये 64 नंबरच्या प्लॉटमध्ये राहतो. 9:45च्या वेळेला, 9:30 9:45च्या वेळेला दोन जण आले. अगोदर दोन जण आले आणि त्यांनी हे केलं का बाबा तुमच्या एसीचं कंप्लेंट आहे म्हणून आम्ही आलो. तर मी दरवाजा खोलला, ते लोक मध्ये आल्यावरती अजून दोन जण मध्ये आले. त्या दोन जणांनी मला डायरेक्ट मध्ये नेऊन माझ्या बेडरूम मध्ये नेऊन मला बंद केलं आणि तीन जणांनी माझ्यावरती अटॅक केला. तोंडाला ते हे चिकटपट्ट्या लावल्या होत्या आणि त्यांच्या तोंडाला हेल्मेट पण होतं आणि मास्क लावलेला होता. म्हणजे मास्क कोणता, तो साधा आपला नाही, तो मफलरवाला मास्क येतो ना, तो लावलेला होता. आणि त्यांच्याजवळ चाकू होता, पिस्टन होती आणि हँड ग्लोव्ह लावलेले होते. सगळे हँड ग्लोव्ह हे केलेले होते आणि हेल्मेटच त्यांच्या मेन म्हणजे हेल्मेटच त्यांचं हे होतं. आले, काय आहे, कुठं आहे, दाखवा आम्हाला. म्हटलं आमचं मालच नाही आहे. हा, म्हटलं आम्ही रिटायरमेंट माणसं आहे, हे घर लोनवरती केलेलं आहे आम्ही, काही हे आमचे EMI जातात, आमच्या कोण सोनं नाणं आणावे. मराठीत बोलत होते. दोनच जण होतो, मी आणि माझी सून, हे दोघं. सून माझी स्वयंपाक करत होती, मी बेडवरती पडलेलो होतो. हा, त्यांनी तिथं मला हे केलं आणि त्याच्यानंतर
त्यांना पण कोंडून ठेवलं का?
हा, त्यांना अगोदर मला कोंडलं, माझं हे केलं तर एक जण सुनाकडे गेला, सुनाला धरलं, तिला पिस्टन दाखवला, पिस्टन दाखवून मला चाकू दाखवला त्यांनी हे आणि मला चाकूने तिला पिस्टनने घेऊन ते वरती गेले. वरती गेले आणि तिला चिकटपट्टी लावली तिच्या याच्यावरती, माझ्या तोंडाला चिकटपट्टी लावली, तिचे हातपाय बांधले, माझे हात बांधले पाठीमाग आणि मला घेऊन वरती गेले.
तुम्हाला मारहाण केली का?
मारहाण हे इथं चाकू लावला होता आणि इथं दाबून हे केलं होतं. माझ्या इथं चाकू लावला होता, त्या झटपटीत माझ्या इथं पण मार लागला होता हाताला. हा, मी त्यांना दोन लाथा मारलेल्या आहे. हो, सामान गेलंय आमचं. चार बॅग याच्या होत्या कपड्याच्या, सगळे कपडे होते त्याच्यामध्ये.
आणि चांगले कपडे होते, काही नवीन कपडे होते आणि काही शिवलेले कपडे होते, काही विदाऊट शिवलेले कपडे होते. सोन्या चांदीचे दागिने आमच्याजवळ नाहीच आहे, रोकड पण नाहीये, कारण आमचं सगळं बँकेशी संबंधित आहे.
घटनेची माहिती मिळताच नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे आणि गुन्हे शोध पथकाच्या टीमने धाव घेतली. पुढील तपास सुरू आहे. NCN न्यूजसाठी रोहनदानी, नाशिक.